And now we have a very famous youngster here, RJ Sangram. And he will pass on this message to more and more youngsters. I request him to come and speak and request him to speak bilingual because there are many who don't know Marathi. So Marathi and English, जसं तुम्ही रेडिओवर करता, that way. <laughs> Thank you.
जिंदाबाद साथियो. अरे जिंदाबाद साथियो म्हटल्यावर काय म्हणायचं असतं? परत एकदा करूया, जिंदाबाद साथियो. चहा कमी पडला का थोडासा? आवाजही. विचारपीठावरील माझे सहकारी आणि मान्यवर आणि पुणेकरांनो, मागच्या विधानसभेच्या वेळी मी माझ्या रेडिओत एक कार्यक्रम केला होता, एक मोहीम चालवली होती, एक दिन का सीएम नावाची. झगडे सर त्याला अगदी चीफ मेंटॉर म्हणून होते. वंदनाताई आणि मी सहकारी आहोत. त्या जेव्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या तेव्हा मी युवक काँग्रेसमध्ये होतो. त्याला आता 23-24 वर्ष कदाचित झाली असतील. Vinita, of course we been in touch. Kumbhar sir is like a hero to a lot of us. त्या कार्यक्रमात मी लोकांना तुम्हाला जर एक दिवस मी सीएम बनवलं तर तुम्ही काय कराल हा प्रश्न विचारला होता. रेडिओवर आणि सोशल मीडियावर त्याची उत्तरं आम्ही घेतली होती. यावर्षी सुद्धा मी आता एक दिन का मेयर किंवा एक दिन का काय स्टँडिंग कमिटी चेअरमन किंवा एक दिन का कॉर्पोरेटर असा कार्यक्रम चालू करतोय. आणि त्याचं पहिलं रेकॉर्डिंग मागच्या आठवड्यात मी केलं. सिनियर सिटीजन्सच्या एका वसाहतीत मी गेलो आणि साधारण 60, 65, 70 वर्षाची अप्पर मिडल क्लास अशी ही सगळी मंडळी होती, उच्च शिक्षित होती. छान त्यांचं सगळं चांगलं चाललंय. मुलं कदाचित बाहेर परदेशात असतील म्हणून ते आता या ओल्ड एज होम सारख्या ठिकाणी राहतात. त्यांना मी हाच प्रश्न विचारला, तुम्ही काय कराल? There was a litany of complaints from each one of them. बिजली, सडक, पाणी, रस्ते, खड्डे, आरोग्य, शिक्षण, ट्रॅफिक अर्थात. खूप त्यांनी सगळ्यांनी प्रश्न, करप्शन, अरे काय करप्शन, करप्शनचं काहीतरी केलं पाहिजे, करप्शनचं काहीतरी केलं पाहिजे. हे झाल्यानंतर मग मी त्यांना म्हटलं, बरं ठीक आहे, मग या इलेक्शनमध्ये किंवा मागच्या इलेक्शनमध्ये तुम्ही हे मुद्दे मांडले का? या येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्ही हे मुद्दे मांडणार आहात का? तर very sheepishly they looked at me and said की oh no, we actually did not talk about these issues in the last election or this coming election, we are not planning to. 12व्या शतकामध्ये असं म्हणतात की separation of church and state, हा कॉन्सेप्ट माहिती आहे तुम्हाला? Separation of church and state झाला आणि कदाचित त्यामुळे पाश्चात्य देश आपल्या खूप पुढे गेले की धर्म आणि राज्य किंवा राज्यसत्ता यांचा काही संबंध ठेवायचा नाही. हे 12व्या शतकापासून त्यांनी केलं. इथे पुणेकरांनी, म्हणजे मी फक्त पुणेकरांबद्दल बोलू शकतो, पण कदाचित महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेनं एक नवीन कॉन्सेप्ट केलेला आहे, the separation of the state and electoral politics.
इलेक्शनचा नाही, वाजवा, टाळ्या वाजवा बिनधास्त. कोणी इंग्रजी फाडफाड बोललं व्यासपीठावरून की आपल्याला समजलं हे सांगायला सुद्धा टाळ्या आपण वाजवू शकतो. म्हणजे इलेक्शनचा आणि माझ्या रोजच्या जीवनाचा काही संबंध राहिलेला नाहीये. बिजली, सडक, पाणी हे जे मुद्दे आहेत ते मी फक्त ब्युरोक्रॅट्सला शिव्या देऊन तिथेच विषय संपू शकतो. अरे ते मग IAS officers असेल, पण नाही, IAS officers खूप चांगले असतात, तर किती शिकलेले असतात, IIT IIM करतात, मग UPSC देतात. खालचे जे कर्मचारी असतात ते सगळे वाईट असतात. हा कॉन्सेप्ट खूप रुळू लागलेला आहे आपल्याकडे. आणि मला असं वाटलं होतं की हे depoliticisation of the middle class of India हे फक्त मिडल क्लासचं झालंय, पण मी आता लेटेस्ट वाचलं आणि तुम्ही त्याचा उल्लेख केला मगाशी, हे राजकारण्यांचं सुद्धा झालेलं आहे का? जेव्हा एक खासदार म्हणतात की पुणे इज अनलिव्हेबल, बरोबर ना? काय एक्झॅक्ट काय वाक्य होतं त्यांचं? तसंच वाक्य होतं, पुणे इज अनलिव्हेबल. आता खरं तर मराठी व्याकरणामध्ये कर्ता कर्म क्रियापद मध्ये असतं. कर्ता, क्रियापद आणि कर्म, म्हणजे subject, object and the adverb in the middle of it. हे कर्त्याशिवाय वाक्य संपूर्ण झालं तरी कसं यांचं? रहजनों से मेरा गिला नहीं है, तेरी रहबरी पर सवाल है. तू इधर उधर की बात न कर, पहले बता काफिला क्यों लूटा, किसने लूटा. जर पॉलिटिकल क्लास सुद्धा म्हणणार असेल, एक उर्दू समजलेल्या ताई आहेत, त्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली, तुम्ही वाजवा बिंदास, घाबरू नका. याचा अर्थ असा होतो की जे चोर आले त्या चोरांचा आम्हाला नका सांगू, आमचं काही त्यांच्याशी घेणं देणं नाहीये, त्यांच्याबद्दल आम्हाला काही फार राग नाहीये. रहबरी म्हणजे तुमच्या लिडरशिपवर आमचा प्रश्न आहे. इधर उधर की बात न कर, लेकिन ये बता हे झालं कसं, हे कसं तुम्ही होऊ दिलं, हा जुना प्रश्न आहे लिडरशिप वरचा, आणि तो प्रश्न आपण नेहमी विचारला पाहिजे. अशा कार्यक्रमाला जी मंडळी येतात ती सगळी प्रचंड ऍक्टिव्ह असतात, सोशली कॉन्शियस मंडळी असतात. So a lot of times it's like we are all preaching to the choir. पण म्हणून तुमच्यासाठी खास मला काहीतरी सांगायचं आहे. फक्त रस्त्यावर उतरून, जसं टेकडीसाठी आपण केलं किंवा RFDच्या विरोधात आपण केलं, इतर काही विषयांसाठी केलं असेल, फक्त रस्त्यावर उतरून प्रोटेस्ट करून चालत नाही किंवा फक्त 5 वर्षांनी वोट देऊन चालत नाही. आधी प्रोटेस्ट करायला लागतं आणि मग त्या बेसिसवर आम्ही वोट करणार आहे हे दाखवून द्यायला लागतं. आम्ही प्रोटेस्ट केलं, तुम्ही ऐकलं नाही, आता मतपेटीमधून आम्ही तुम्हाला लातो के भूत बातों से नहीं मानते असं जे म्हणतात, तसं लातो के भूत बॅलेट से मानते हैं.
हे आपण विसरायला नको. त्यामुळे सगळ्या ऍक्टिव्हिस्टला माझं म्हणणं आहे की या दोघांची सांगड आपण घालायला पाहिजे. म्हणजे नैसर्गिक आहे खरं तर, पण त्याची सांगड कोण घालणार? आणि हे मी आता अनेक वर्ष, म्हणजे अगदी तरुणपणी मी युथ चळवळीमध्ये होतो, राजकारणात होतो. मागच्या वर्षी मी उडी मारली, मी उमेदवारी मागितली, मला पुण्याचा खासदार व्हायचं आहे असं मी जाहीर केलं. अर्थात तिकीट नाही मिळालं, ज्यांना मिळालं ते पक्ष सोडून गेले, तो विषय वेगळा. पण राजकारण्यांपासून आपण दूर राहता कामा नये. We cannot say we are middle class, we are upper middle class, we are educated and politics is bad. So I will not engage with the politicians. मी संग्राम, तू म्हटलास तर रेडिओवर इंटरव्ह्यू देईन, अशा कार्यक्रमाला येईल, मी प्रोटेस्टसाठी येईल, पण राजकारण्यांशी बोलायला मला नको नको सांगूस, बरोबर ना? याला काहीतरी आपण सोल्युशन काढलं पाहिजे. मोबिलायझेशन नावाचा कॉन्सेप्ट असतो. I think Vandanatai can explain that much better than me because she has decades of experience in this. आपण फक्त ठरवलं की मला असं मत द्यायचं आहे, म्हणजे ती प्रश्नावळी खूप छान, ती मगाशी थोडी मी बघितली की कुणाला कसं, या माणसाला का मत द्यावं, माझ्या घरी हा आलाय मत मागायला, का द्यावं याला किंवा हिला. आपण एक मत स्वतःच बनवतो की असं असं करायचंय. अरे पण ते मोबिलाइज करायचं असतं. म्हणजे तुमच्या फॅमिली ग्रुपवर, मला माहिती आहे खूप शिव्या पडतील काही लोकांना तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही जर असं काही लिहिलं तर, पण त्या शिव्या झेलायची तयारी ठेवा, त्यांना मोबिलाइज करा. तुमच्या आसपास तुमच्या सोसायटीमध्ये लोकांना जाऊन सांगा की मतदान करायचंय, मला असं वाटतं की या मुद्द्यांवर आपण मतदान केलं पाहिजे. थोडं पॉलिटिकल व्हायला आपण शिकूया, नाहीतर मग या गोष्टी फक्त आपल्या या छोट्याशा सर्कलमध्ये राहतील आणि फार त्याचा काही उपयोग होणार नाही. तिसरा आणि शेवटचा माझा मुद्दा, संस्कृती म्हणजे काय? सिव्हिलायझेशन. सिव्हिलायझेशन म्हणजे काय असतं? आपण सुसंस्कृत स्वतःला म्हणतो, आपण सिव्हिलाइज्ड आहोत ना सगळे, सिव्हिलाइज्ड, इथे कोणी आहे का नाही असं. पण सिव्हिलायझेशन म्हणजे काय नेमकं? याची एक खूप सुंदर व्याख्या आहे. मार्गरेट मीड नावाच्या अँथ्रोपॉलॉजिस्ट होत्या. सगळ्यात पहिल्यांदा आपण सिव्हिलाइज्ड कधी झालो, तर ही यांची थिअरी अशी आहे मार्गरेट मीडची की फॉसिल्सचा आपण अभ्यास करतो आणि त्यातून आपल्याला संस्कृती जुनी कळते की नाही. तर एक फॉसिल असा सापडला की वाढलेल्या वयानंतर गेलेला हा मनुष्य आहे, त्याच्या फीमर बोनला, म्हणजे असं गुडघ्यापासून ते खुब्यापर्यंत जो मोठा आपला मोठं जे हाड असतं तो तुटलेला होता त्याच्या तरुणपणी, पण तो ते फ्रॅक्चर हील झालेला आहे. याचा अर्थ तो मानव अशा ठिकाणी होता तेव्हा जेव्हा त्याला त्याचा फ्रॅक्चर हील होईपर्यंतचा चान्स होता, कुणीतरी त्याची मदत केली, शुश्रूषा केली. And that is the first example of civilization. म्हणजे काय की एकटा जर तो माणूस तसाच असता तर तो काही जंगलात जगला नसता. त्याला दुसऱ्या माणसांची गरज होती, सशक्त माणसाची गरज होती, कारण he was unfortunate. That is civilization. आणि म्हणून आपण जेव्हा हिंजवडीत काम करतो, हिंजवडीच्या सगळ्या प्रश्नांबद्दल, आणि काय वाईट, प्रचंड वाईट अवस्था तिथं झालेली आहे, पण त्या प्रश्नांबद्दल आपण जेव्हा झगडत असतो तेव्हा आपण हेही विचारावं की कोंढव्यातल्या लोकांना नागरी सुविधा मिळत नाहीये, त्यांच्यासाठी आपण उभे राहणार आहोत का? तुम्ही जर फेमिनिस्ट असाल, माझ्यासारखे, मी फेमिनिस्ट आहे, पण फेमिनिस्ट असाल, फेमिनिझमबद्दल बोलत असाल तर LGBTQ+ बद्दल तुम्ही बोलणार आहात का नाही? Workers of the world unite असं म्हणतात ना, तसं all the oppressed of the world have to unite. जर आपण म्हटलं की नाही, मला फक्त माझ्या एरियाच्या विषयाबद्दल बोलायचं आहे, मांडणी करायची, इलेक्शनमध्ये ते मुद्दे उभे करायचे आहेत, तर then you are being selfish, you are not being a citizen. You are a city of one person or one family. किंवा जर तुम्ही ह्युमन राईट्सबद्दल बोलत असाल तर जात व्यवस्थेबद्दल आपण बोलणार आहोत की नाही? जातीभेद जो होतोय त्याच्यासाठी आपण काही लोकांबरोबर उभे राहणार आहोत का नाही? या सगळ्या गोष्टी आपण जर केल्या तर जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा इतर लोकही आपल्यासाठी उभे राहतात. त्यामुळे चळवळींकडे, राजकारणाकडे आणि माझं मत तुला हवंय पण या प्रश्नावळीमध्ये स्वतःचे प्रश्न तर नक्कीच घाला, पण आपल्या शहरातल्या इतरांचे सुद्धा, आपल्यासारखी जी मंडळी दिसत नाहीत, आपल्यासारखी बोलत नाहीत, आपल्यासारखं खात नाहीत, वेशभूषा त्यांची वेगळी आहे, अशा लोकांसाठी सुद्धा उभे राहा. जय हिंद आणि जय महाराष्ट्र. धन्यवाद.